रात्रीचे 11-11:30 वाजले असतील. अमावास्येची भयाण काळीकुट्ट रात्र. सळसळणाऱ्या झाडांच्या पानांचा आवाज, रातकिड्यांचा किर किर असा आवाज, मधेच पायाखालून सरसर आवाज करीत जाणारे साप, प्राण्यांचा कुई कुई आवाज. पण ती न घाबरता न भीता भरभर चालत होती. तिला माहीतसुद्धा नव्हते आपण कोठे चाललोय. जिकडे पाय नेतील तिकडेच जायचं हा जणू निर्धारच तिने केला होता. चालत चालत ती एका उंच टेकडीवर पोचली. खाली खाई आणि वर ती. पण तिच्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेशही नव्हता. त्या खाईत ती स्वतःला झोकून देणार इतक्यात मागून दोन बळकट हातांनी तिला मागे ओढले. ती खूप घाबरली. त्याचा हात झटकून सोडायचा प्रयत्न करू लागली. ती ओरडू लागली, सोडा मला, मला मरायचं आहे, मला नाही जगायचं, कोण तुम्ही, का वाचवलं मला? तो जवळपास पस्तिशीच्या आसपास असावा. दाढी वाढलेली, पण व्यवस्थित असं राहणीमान. अगं देवाने इतकं छान आयुष्य दिलं तर काय स्वतःला मरणाच्या दारात झोकायचं आहे? ती रडू लागली. अशा जगण्यापेक्षा मरणयातना बऱ्या हो, नाही जगायचं मला. ती परत धावू लागली. त्याने परत परत तिला वाचवलं. नाही, मी असं मरू नाही देणार तुला. आत्महत्या महापाप आहे. ती म्हणाली, तुम्ही कोण? का मला वाचवता? ती तिथेच बसली आणि रडू लागली. त्याने तिला रडू दिलं. रडल्यानंतर ती थोडी सावरली. तो म्हणाला, एवढ्या रात्री तू अशी एकटी जंगलात कशी? ती म्हणाली, मी कंटाळले हो जीवनाला, रोजच्याच त्या मरणयातनेला. जीव नकोसा झालाय. तो म्हणाला, एक मित्र म्हणून तू मला सांगू शकतेस, जर तुझी इच्छा असेल तर. जमलं तर काही मदत करू शकेन. का कोण जाणे, तिला असं वाटलं तोही कुठल्यातरी दुःखातून सावरलेला असावा. ती सांगू लागली, बाप दारुड्या. रोज दारू पिऊन यायचे. घरी येऊन आईला मारायचे. लहानपणापासून मी हेच बघतेय. कंटाळून शेवटी आईने आत्महत्या केली. असं वाटलं आता तरी बाबा सुधारतील. पण कसलं काय? चार दिवस बरा राहिला, परत सुरू. आता तर अजूनच जास्त वाढलंय दारू पिणं. पण आता रोज आपल्या दारुड्या मित्रांना घरी घेऊन येतो. घर कसलं, झोपडीच ती. रात्रभर त्यांचं दारू पिऊन बडबड सुरू असतं आणि मी स्वतःला आत कोंडून घेते. माझ्या बापाला जास्त पाजून त्याची ती घाणेरडी नजर माझ्यावर असते. काल तर एकाने माझ्यावर बळजबरी करण्याचा प्रयत्न केला. पण मी बचावले त्याच्या तावडीतून आणि पळत सुटले ते कधीच न जाण्यासाठीच. पण तुम्ही वाचवलं मला. पण मी परत नाही जाणार. तो म्हणाला, दोन घडीचा डाव, त्याला जीवन ऐसे नाव. जन्मापासून मृत्यूपर्यंत आपली साथ एकच गोष्ट देते, ते म्हणजे आपलं शरीर.
कितीतरी जन्मानंतर मनुष्य जन्म मिळतो आणि त्याला असं वाया घालवायचं? छे! अगं मी सुद्धा तुझ्यासारखाच. बाबा दारू पिऊन आईला मारायचे. एकदा मला खूप राग आला. ते आईला मारत होते. मी बाबांना ढकललं. पण ते खाली पडले. त्यांच्या डोक्याला लागलं. अति दारूचं सेवन आणि लागल्यामुळे रक्तस्राव जास्त. त्यामुळे ते वाचू शकले नाही. पोलीस केस झाली. माझ्यावर खुनाचा आरोप आला. काहीही चूक नसताना मी तुरुंगात गेलो. आई हा धक्का सहन करू शकली नाही. इकडे मी तुरुंगात तर तिकडे आईने प्राण सोडले. माझ्या चांगल्या वर्तणुकीमुळे माझी सजा कमी झाली आणि मी तुरुंगातून सुटलो. गावात आलो, पण एक खुनी म्हणून. सगळे माझ्याकडे बघायचे. पण मी ठरवलं, आपली जशी दारूपायी दुर्दशा झाली तशी इतरांची नको व्हायला. आता मी माझं स्वतःचं व्यसनमुक्ती केंद्र उघडलं. एवढ्यात कोंबडा आरवला. दिवस निघाला. सूर्याची सोनेरी किरणं झाडातून डोकावत येत. त्या उगवत्या सूर्याच्या साक्षीनं तिने पण व्यसनमुक्ती केंद्रात काम करण्याचं ठरवलं. समाजामध्ये असे अनेक लोक आहेत जे दारू आणि अनेक व्यसनांच्या आहारी गेलेले आहेत. त्यांना खरंच गरज आहे ती योग्य व्यसनमुक्तीची. आपल्याला ज्या यातना भोगाव्या लागल्या त्या इतरांना होऊ नये म्हणून आज दोघेही झपाटून काम करत आहेत. बऱ्याच जणांचे आयुष्य पालटले. त्यांनी लग्नसुद्धा केले. पण त्यांचं कार्य अजूनही सुरू आहे. त्याने तिला वाचवलं. एक जीव वाचला आणि या दोन जीवांमुळे अनेक परिवार वाचले. ही कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.